नमस्कार मंडळी, आणि पुन्हा एकदा स्वागत आहे Kiran's Kitchen मराठीमध्ये, जिथं शिळा भातसुद्धा हिरो बनतो आणि कढईतलं खरखराट म्हणजे संगीत वाटतं. आज जे करणार आहोत ना ते इतकं सोपं आहे की हातात मोबाईल धरून धरूनही तुम्ही करू शकता, पण चव एवढी भारी की जिभेला लगेच झणझणीत असं वाटेल. बघा बघा, कित्येक वेळा आपल्याकडे असं होतं, कालचं जेवण उरलेलं असतं आणि आपल्याकडे पाहतो जसं एखादी जुन्या क्रचचा फोटो पाहावा, फेकून द्यावा की अजून एखादा प्रयत्न करावा. तेवढ्याच माझ्या मनात आलं, भात फेकायचा नाही रे बाबा, त्याचं रूपांतर करायचं आहे. म्हणजे काय, कालचा साधासुद्धा भात होतो आजचा शेजवान हिरो. होय हो, आज आपण करणार आहोत फ्रायड राईस, फक्त दहा पंधरा मिनिटात. पण जेवताना वाटलं जणू चायनीज हॉटेल किचन तुझ्या घरात उभं केलं आहे. म्हणून आधी भाताचं मन जिंका. मनात आला, अरे राजा, आज तू शाईन करणार आहेस. चला तर मग सुरू करूया स्वयंपाक. झणझणीत, कुरकुरीत आणि जिभेला झिंगा आणणारा फ्राईड राईस. एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम ठेवलं, जसं स्वयंपाकातलं पहिलं नाटक सुरू झालं. पाणी तापायला लागलं तेव्हा त्यात टाकलं थोडंसं मीठ आणि तेल. का टाकतो आपण तेल आणि मीठ? तर एकदा विचारलं होतं मी लहानपणी आईला. ती म्हणाली होती, हे पाणी नाही रे, हा भाताचा पहिला मित्र. तेल म्हणजे चिटकू नकोस आणि मीठ म्हणजे त्याला चव यावी. तेवढ्यात मी दुसऱ्या बाजूला घेतला भात. नाही हो, अजिबात घाई नाही, घाईनं नाही घेतला, अगदी प्रेमानं एका प्लेटमध्ये घेतला आणि छानपैकी धुवून घेतला दोन तीन वेळा. भात धुणं म्हणजे केवळ साफ करणं नाही, ती एक साखर पेरणीसारखी प्रक्रिया आहे. जसं मुलगा पाहायला जाण्यापूर्वी आई डोक्यावर पाणी घालते तसं. भात धुतल्यावर पाणी छान उकळतंय का ते पाहिलं आणि मग धुतलेला भात उकळत्या पाण्यात हळूहळू टाकला. पाणी गडगडत होतं जणू म्हणजे घे की राजा, ये माझ्या कुशीत. दहा पंधरा मिनटे झाकण ठेवून चांगला भात शिजू द्यायचा. मग काय, तर इथे तयार आहे आपला शिजलेला भात. साल्यासारखा सैलसर, पण स्वभावाने एकदम सरळ मार्गी, ना चिकट ना फुलका, जसा चांगला जवाई असतो. हा भात थोडा गार करून ठेवला म्हणजे त्याची फ्राईड फील नीट यायला लागते. तर मंडळी, भात आपला तयार होऊन थोडा विश्रांती घेतोय आणि आपली कढई झाली आहे टणाटण गरम, म्हणजे खरं एकदम स्टेज रेडी आणि कलाकारांची रंगीत एंट्री सुरू. सगळ्यात आधी तेल गरम केलं आणि त्यात घेतली हिरवी मिरची, छान बारीक चिरलेली, लसूण अर्धा चमचा बारीक ठेचलेला आणि आलं, चवीनं तिखट पण स्वभावाने शांत. ते तिघं गरम तेलात पडले की आवाज असा छनछनाट, आणि मग सुरू झाली एक झणझणीत ऑर्केस्ट्रा. लसूण आणि आलं हे म्हणजे आपल्या पदार्थातलं बेसलाईन, स्व संवादाच्या गाभाऱ्याशी जातात. आणि आता आली कांद्याची एंट्री. साधं वाटतं पण तो टाकल्यावर कढईत खरा रंग येतो. थोडा पर परततो, थोडा गुलाबी होतो, म्हणजे हळूहळू गप्पा रंगायला लागतात. कांद्यामागोमाग आली सगळी मंडळी, गाजर, शिमला मिरची, पत्ताकोबी अगदी बारीक करून चिरून ठेवलेलं. एखाद्या नाटकात सगळे कॅरेक्टर वेळेवर स्टेजवर यावेत तसं. परतताना सगळे एकत्र हलत होते, कुरकुरीतपणा ठेवून, पण गरम गरमीत आपला रस सोडून देतो. गाजराचा गोडसरपणा, शिमला मिरचीची थोडीशी क कटवट गंध आणि पत्ताकोबीचा अगदी लोके पण आवश्यक थर, हे सगळं मिसळलं आणि बनवायला लागली जेवण चवीची जादू. आता आला सीनचा टर्निंग पॉईंट, सॉसचा सीन. सर्वात आधी मीठ घालून छान परतून घेतलं. त्यानंतर विनेगर टाकलं. विनेगर टाकल्यामुळे जरा चवीला टोचणार, पण एकदम खुलवणार. मग soya sauce, tomato sauce, chilli sauce आणि शेवटी आला शेजवान सॉस. हा पदार्थ म्हणजे हिरो, सर सगळ्या चवींना एकत्र बांधणारा, पण स्वतःही चमकणारा. ते सॉस घालताना हात थोडा नाटकी फिरवायचा, जसा आपल्या पदार्थात जादू करत जादू करत असतो. त्यानंतर काळी मिरी पूड टाकली, तेही छान परतलं. तर मंडळी, सॉस आणि भाज्याची धमाल एकदम जोशात चालू होती. ते रंग, ते खमंगपणा, सगळं एकदम परफेक्ट वाटायला लागलं. पण त्याचवेळी मला आठवलं भात. थोडासा थंड झालेला, पण मनात आशा घेऊन जणू म्हणते, माझं आयुष्य आता बदलणार, मी स्टार होणार. आणि मग हळूहळू त्या भाताची ग्रँड एंट्री झाली कढईत. एका चमच्यानं नाही तर प्रेमानं, एका हातानं झरझर भात घालायचा. कढईत टाकताच तो वास आणि सॉस मिसळ असा भरला, जणू घरातच हॉटेलच थेट चायनीज किचनमध्ये रूपांतर झालं. आता आलं मिसळायचं महत्त्वाचं काम. हळूहळू सगळं नीट हलवलं, जणू दोन वर्षांनी भेटलेलं मित्र गळ्यात गळे घालतात तसं. मग आली कांद्याची पात, हिरवीगार, ताजे आणि स्वयंपाकातला लास्ट मिनिट स्पार्कल. ती वरून टाकली आणि तेव्हा वाटलं, हे बघ, आता हे हा फ्राईड राईस इंस्टाग्रामवर टाकायच्या लायकीचा झाला आहे. आणि आता बस, गरमागरम, सुगंधित, रंगीत फ्राईड राईस तयार. तुम्ही रेसिपी केली की नाही हे महत्त्वाचं नाही, पण जर हसत हसत बघितली तर माझं आणि तुमचं काम झालं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट्स करा आणि Kiran's Kitchen मराठीला सबस्क्राईब करा, कारण तुमची साथ हीच माझी ताकद आहे. पाहत राहा Kiran's Kitchen Marathi, इथे चवसुद्धा हसते आणि पदार्थ गोष्ट सांगतो.